परिवर्तिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू आपल्या योगनिद्रेमध्ये लीन असतात आणि या दिवशी ते करवट घेतात. परिवर्तिनी एकादशीच्या पवित्र दिवशी भगवान विष्णूच्या वामन अवताराची पूजा केल्यास तसेच गरीब, दुःखी आणि गरजू लोकांना दान दिल्यास भक्तांना श्रीहरीचे आशीर्वाद प्राप्त होतात. हिंदू परंपरेमध्ये दान देणे अत्यंत पुण्यकारी मानले जाते. गोस्वामी तुलसीदासजींनी लिहिले आहे, प्रगट चारी पद धर्म के कली महु एक प्रधान, जेन केन विधी दीन्हे दान करे कल्याण. धर्माचे चार स्तंभ सत्य, दया, तप आणि दान प्रसिद्ध आहे आणि कलियुगात दान हा प्रमुख मार्ग मानला जातो.